तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आहे प्रसाद, माझा भाचा. तर आजच आलाय तो गावाला मस्तपैकी आणि त्याच्या अंगणवाडीला सध्या एक दिवस सुट्टी होती, त्याच्यामुळे शनिवारचा दिवस बघून त्याला गावाकडे घेऊन आलो आहे. तर चला मित्रांनो, आता तो त्याला एक मस्तपैकी आल्या आल्या काम दिलं आहे. एक आता तीन वाजले ते, त्यानंतर त्याला हेलं जे असं टोणे टोणे मशीनचं टोले वळायला त्याला लावणार आहे आता. तर च तो स तो पण तयार पण झालेला आहे बघा, छत्री बित्री घेऊन काटात हा काट हातात काठी बिठी घेऊन तो तयार आहे. पाऊस नाही हसतोय गाल्या गाल्या, पण आता काय करणार आहे, मामाने दिले ड्युटी त्याला. तर चाललाय तो आता टोणे वळायला. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा कशा प्रकारे प्रसाद टोण्या वळतोय आणि कशा प्रकारे काम करतोय गावाला आल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता हा प्रसाद आणि पुढील व्हिडिओ बघत राहा, सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करेल प्रसाद कशा प्रकारे काम करतोय ते. प्रसाद आता कुठं हे हे आहेत का? किती येलं रे? हा किती येते मोज बरं, किती येत? हा हा बोलत नाही, बोलता नाही येत का तुला? चल आता बाबा चल.
नाही.
प्रसाद तुला माहिती आहे का याच्यात काय राहत आहे?
नाही.
काय काय राहत आहे माहिती आहे?
माहिती.
काय काय राहत आहे?
खेकडी मासं.
अजून खेकडी मासा, अजून हा अजून काय राहत आहे?
बेडक्या.
बेडक्या. तर बघा मित्रांनो, हा हाय कोण आहे हा? प्रसाद. तर आज आलाय गावाला मस्तपैकी, मामाच्या गावाला. कोणत्या गावाला आलाय तो?
मामा.
मामाच्या का? तर याच्यात पोहतो का मग? आंघोळ करतो का याच्यात?
नाही.
का रे, आंघोळ कर ना. काय वेळ आंघोळ केला? हा पोहता येत आहे का तुला?
नाही.
नाही येत? चल मग इकडे. छत्री बित्री हाय, ऊन पडलाय तरी छत्री घेतले ना? ऊन लागत आहे का? हा पाहिजे वेळेला ना? हळूच जाय, हळूच जाय, हळूच, एकदम हळूच. हां तर बघा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता देवांची झोप झाल्यानंतर देवांश पण टोन्यांकडे आलता. तर बघू शकता हा देवांश मागे दिसतोय, तो लहान मुलगा, माझा मुलगा आहे देवांश. तर बघू शकता तुम्ही हा इकडे काठी घे, घे काठी, काठी घे, काठी घे ती, चल घे काठी, काठी घे, घे काठी, हे बघ इथं काठी, हे बघ जर काठी घे, काठी, चल म्हशी दापायला, चल चल म्हशी दापायला चल ना. तर बघा मित्रांनो, हा कुठं चालाय, कुठं जायचं तुला?
माझी
मशीन का? म्हशी दापायला चालला? कुठं चालला भाऊ? हा म्हशी दापायला.
तर बघा मित्रांनो, देवांश एवढा छोटासा आहे. काय करतोय? दाप वर दापून दाखव. अरे अरे कसा आणतोय रे, कसा आणतोय? असं असं बाबा एवढं जोरात. म्हशी म्हण ना, म्हशी म्हण ना एकदा. इकडं पै, हा इकडं पै. म्हशी म्हशी म्हण ना, म्हशी म्हण. इकडं पै, हा इकडं पै. तर मित्रांनो, अ, देवांशने आता तुम्ही बघितलंच कशा प्रकारे वण्यांची मशीन कशी अ, म्हणजे अ, दाबण्याचा प्रयत्न केला किंवा म्हशी वळण्याचा प्रयत्न केला.
इकडे काय आण इकडं. खेकडे काय खेकडे का?
तर बघा आता तो खेळतोय इथं गवतामध्ये.
हा इकडं चल, चल इकडं.
तर अ, हे घरापाशीच, आमच्या घरापाशीच एकदम मस्तपैकी छोटं छोटं गवत आहे, त्या गवतामध्ये अ, म्हशी चारायला आलतो.
काय उडवितोय?
तर तुम्ही बघितला, अ, प्रसाद पण होता आणि प्रसादने पण अ, कशी ड्युटी त्याची सांभाळली आणि हा देवांश पण कसा म्हशी हे करतोय. तर चला मित्रांनो, आज हा छोटासा व्हिडिओ या छोट्याला कलाकारांची कला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.